आठवड्याच्या शेवटच्या दिवशी कापसाच्या भावात चढ उतार दिसून आली आहे. काही बाजारामध्ये सरासरी भाव कमी तर काही बाजारामध्ये वाढलेला दिसून आला आहे. एकूणच देशभरातील सरासरी दर पातळी मात्र 7100 रुपये ते 7500 रुपयेच्या दरम्यान होती. वायद्यामध्ये शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजार काहीसा कमी होऊन 80 सेक्टरवर बंद झाला, तर देशातील वायदे 58,200 रुपयांवर होता. कापूस बाजारातील चढ उतार आणखी काही दिवस कायम राहू शकतो, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सोयाबीन बाजाराचा विचार करता आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीन वाढले होते. सोयाबीनचे वायदे $12.49 प्रति बुशेल्सवर होता, तर सोयाबीनने पुन्हा एकदा $387 प्रति टनाचा टप्पा गाठला. देशातील बाजारात मात्र भाव कायम होते. सोयाबीनचा बाजार 4100 ते 4500 रुपये होते. सोयाबीनच्या बाजारात चढ उतार राहतील असाही अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांद्याच्या बाजारात मागील 2 दिवसांपासून काहीशी सुधारणा दिसून आली. बहुतांश बाजारामध्ये कांद्याचे भाव क्विंटलमागे 50 ते 100 रुपयांनी सुधारले होते. बाजारातील कमी झालेली आवक आणि मागणी टिकून असल्यामुळे दरात काहीशी सुधारणा झाल्याचे व्यापारी सांगत आहेत. कांदा आज 1400 ते 1700 रुपये प्रति टन क्विंटलच्या दरम्यान विकला गेला. कांदा बाजारातील आवक पुढील काही दिवसांनंतर आणखी कमी होण्याची शक्यता असल्याने व्यापारी सांगत आहेत. ज्वारीचे भाव मागील 2 महिन्यांपासून नरमले आहेत. रब्बीची ज्वारी बाजारात आल्यानंतर आवक वाढून ज्वारीच्या भावावर दबाव आला होता. ज्वारीचा पेराही काहीसा वाढल्याने उत्पादन वाढल्याचा हा परिणाम असल्याचे व्यापारी सांगत, तर उत्पादकता कमी राहिल्याने शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. पण बाजारातील आवक वाढल्याने 2300 ते 3000 रुपयांचा भाव मिळत आहे. हा भाव व्हरायटीप्रमाणे आणि गुणवत्तेप्रमाणे मिळत आहे. ज्वारीवरचे सध्याचे भाव आणखी काही दिवस असेच राहू शकतात, त्यानंतर सुधारणा अपेक्षित आहे, असे देखील अभ्यासकांनी सांगितले आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ व सरकारच्या योजनेसंदर्भाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.